अनेक वाहने एकमेकांवर आदळल्यानंतर एसयूव्हीला भीषण आग लागून कारमधील चार हिंदुस्थानीचा होरपळून मृत्यू झाला. मृतांमध्ये एका तरुणीचा समावेश आहे. चार हिंदुस्थानींपैकी तिघे तरुण तेलंगणामधील तर तरुणी तामिळनाडूमधील रहिवासी आहे. आर्यन रघुनाथ ओरमपती, फारुख शेख, लोकेश पालाचारला आणि दर्शिनी वासुदेवन अशी अपघातात मृत्यू झालेल्या चौघा हिंदुस्थानांची नावे आहेत. चौघेही यू एसमधील बेंटोनविले प्रवासासाठी कार पुलिंग ॲपद्वारे कनेक्ट झाले होते. भरधाव ट्रक अनियंत्रित झाल्याने हा अपघात घडला. अनियंत्रित ट्रकने एसयूव्हीसह पाच वाहनांना जोरदार धडक दिली. या धडकेनंतर एसयूव्हीने पेट घेतला. यावेळी कारमधील चौघेही आगीत अडकल्याने आगीत होरपळून त्यांचा मृत्यू झाला. आगीत होरपळल्याने मृतदेहांची ओळख पटवणे कठीण झाले आहे. यासाठी डीएनए चाचणी करण्यात येत असल्याचे स्थानिक अधिकाऱ्यांनी सांगितले.